शिवसेना पक्षाचा आमदार म्हणून मी इकडे काम करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेनी मागच्या वर्षभरामध्ये तिची कामं केली तिची संघटना बांधली आणि लोकांनी उत्स्फूर्त जो काय प्रतिसाद ह्या काळामध्ये आम्हाला दिला त्या विश्वासावर आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहे चांगले उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न केला पारदर्शक उमेदवार देण्याचा प्रयत्न केला निष्कलन ज्यांचा कधी कुठेही भ्रष्टाचारामध्ये नाव आदर नाही नगरपालिकेला ज्यांनी स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन समीच समजलं नाही अशा लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे लोकांच्या कोर्टात आम्ही आता जातो आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्ही फक्त मालवण नगरपालिका मालवण शहर एक जागतिक दर्जाचं शहर झालेलंच आहे त्याला एक आकार उकार देणं त्याला एकविसाव्या शतकातलं शहर बनवणं आणि दर्जेदार राहणीमान कसं देता येईल पारदर्शक कारभार कसा करता येईल ह्यावर आमचं लक्ष आहे कोण आमच्या स्पर्धेत आहे त्याच्यावर आम्ही लक्ष देत नाही आमची स्पर्धा ही विकास आम्ही किती करतो वेळेत करतो आणि पारदर्शक करतो ह्याच्यावर आमचं लक्ष असणार आहे या निवडणुकीमध्ये आम्ही कोणावरही टीका करणार नाही टीका करायची गरज नाही आमचं लक्ष मालवण नगरपालिका आणि मालवण शहर हे त्यांना ज्या सोयीसुविधा आहेत ज्या अमेनिटीज नगरपालिकेने द्यायला हव्यात त्या दर्जेदार देणार एवढं मात्र निश्चित तुम्हाला मी सांगतो आणि ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या रिझल्टच्या दिवशी शिवसेनेचे सगळे उमेदवार विजयी तुम्हाला दिसतील नगराध्यक्ष साहेब आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे तशी काय <coughs> शक्यता होईल असं मला वाटत नाही पुढचं पुढे बघू सब... करतो आम्ही विचार <coughs> का नाही करावं आम्ही आघाडी युतीसाठी प्रयत्न केले तुम्हाला परत परत सांगू सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती नाही झाली काही लोकांना करायची <laughs> <laughs> आहे कोण ताकदच नाही कशाला बघू आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करत आहेत आमच्या अस्तित्वाची चर्चा करत आहेत त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला म्हणून माझं काय कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे जिल्ह्याच्या विकासावर आहे तिथून तसूभरी मी त्याच्यामध्ये हलणार नाही सन्मान राजदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले साहेबांचा आम्ही राणेसाहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे पण हे सगळं सन्मान्य राणेसाहेबांना सांगून करतो आहे त्यांच्या आशीर्वादाने करतो आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब काल सावंतवाडीमध्ये दीपक कसे म्हणाले हो आता आता कसं सांगणार तुम्ही काय नावं सुचू आम्हा आम बोलू आत्ताच माझ्या प्रास्ताविकामध्ये म्हटलं की आमची स्पर्धा कोणाची नाही कोणाला आव्हान देत नाही आम्ही आव्हान घेत नाही आमचं थेट लक्ष मालवण शहरावर आहे मालवण शहराच्या विकासावर आहे आणि त्याच्यावरच राहणार या निवडणुकीला आम्ही ट्रॅक बदलणार नाही बदलू देणार नाही काही लोकांना काही लोकं प्रयत्न करतील कुठेतरी गाडी घसरली पाहिजे पण विकास सोडून डेव्हलपमेंट सोडून मालवणचा आम्ही कुठल्या विषयावर बोलणार नाही